ठाणे जिल्ह्यातील ताज्या घडामोडींसाठी महाराष्ट्र hundred news channel subscribe करा. आमच्या बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका.
आज गुरुवार दिनांक आठ पाच दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी साडेपाच वाजता प्राईड टॉवर सहकारी सोसायटी यांच्या सौजन्यानं मोहिनी एकादशी सोहळा पार पाडण्यात आला. या सोहळ्यात प्राईड टॉवर सोसायटीतील रहिवासी व ग्रामस्थ मंडळ वासिंद तसेच एक्कावन्न गावातील ज्ञानप्रसारक फिरते एकादशी मंडळातील भाविक भक्तगण, श्रोतेगण उपस्थित होते. एकादशी कार्यक्रमाच्या रूपरेषेनुसार कार्यक्रमास सुरुवात झाली. सर्व भाविक भक्तांनी मंत्रमुग्ध होऊन हरिपाठ व कीर्तन श्रवणाचा आनंद घेतला. कीर्तनकार हरिभक्त पारायणचं रोहिणीताई काळे, नाशिक यांनी आपल्या कीर्तनात सर्व श्रोत्यांना जीवनात संप्रदायाचं महत्त्व काय असतं पटवून दिलं. कीर्तनरूपी सेवा संपल्यानंतर सर्व भाविक भक्तांना एकादशी फराळ देण्यात आला. हरिभक्त पारायण श्री योगेश घरत सर यांनी कार्यक्रमाची सांगता केली.
कर्ण उपवा गाईन अहर्निशी मुखी नाम. विठोबा रखुमाई. विठोबा रखुमाई. विठोबा रखुमाई. जय विठोबा रखुमाई. विठोबा रखुमाई. जय विठोबा रखुमाई. विठोबा रखुमाई.